मी नुकतंच काय मागच्या वर्षी अभिषेक बच्चनबरोबर बिग बुल नावाचा चित्रपट केला. तोही हर्षद मेहता स्कॅमवर आधारित आहे.
हां.
आणि जेव्हा मला पहिल्यांदा फोन आला, मी ऑडिशन दिली त्याकरता आणि सिलेक्शन झालं आणि I was really thrilled की अभिषेक बच्चनबरोबर काम करायला मिळतं आहे. खूप मोठ्या प्रमाणात तो रिलीज होता चित्रपट.
हां.
आणि पुढे जाऊन काय झालं, मला फोन आला कास्टिंग डिरेक्टरचा की आम्ही एक चित्रपट करतोय, पण एकच सीन आहे आणि बच्चन बरोबर आहे. तर म्हणलं एक मिनिट थांबा, कुठल्या बच्चन बरोबर आहे? म्हटलं सिनियर बच्चन का ज्युनियर बच्चन?
बरोबर आहे.
कारण म्हटलं ज्युनियर बच्चन म्हणून काम केलं आहे, पण ते म्हणले नाही नाही, अमिताभ बच्चन साहेबांबरोबरच आहे तो चित्रपट आणि एकच सीन आहे आणि त्या सीनमध्ये बच्चन साहेब ते स्वतः त्यांचा गेस्ट अपिअरन्स आहे, ते पण त्याच सीनमध्ये आहेत आणि एका दिवसाचं काम आहे, तर तुम्हाला करायला आवडेल का?
हां. हां.
खरं सांगायचं तर तुम्हाला सांगू का ठाकूर साहेब, म्हणजे मी बच्चन साहेबांचे चित्रपट पाहूनच मोठा झालो.
हो.
म्हणजे त्यांची स्टाईल मारण्यावर, त्यांच्या हेअरस्टाईल करण्यावर, त्यांचे कपडे घालण्यामध्ये, म्हणजे त्यांच्यात जो एक ऑरा, जो म्हणजे is a complete actor.
हो. हां. करेक्ट. Yes, yes.
म्हणजे comedy करावं तर त्यांनी, सिरियस करावं तर त्यांनी, ॲक्शन करावं तर त्यांनी, स्टाईल मारावं तर त्यांनी.
हां. करेक्ट.
म्हणजे असं म्हणजे आमच्या एरियामध्ये तर म्हणजे आमची जी पिढी आहे त्यांच्या प्रचंड छाप आहे त्यांचा सगळ्यांमध्येच.
हो, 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 हो.
आणि मला वाटतं ह्या जनरेशनमध्ये इव्हन मला वाटतं मोठे मोठे ॲक्टर्स गोविंदा, शाहरुख खानपासून सगळे मान्य करतात की आमच्यात कुठे ना कुठे बच्चन साहेब दडले.
हो. हो, हो, हो.
जर बच्चन साहेब म्हणतात की आमच्यात कुठे दिलीप कुमार साहेब दडलेले आहेत, असे प्रत्येकाचे.
येस. बरोबर आहे, बरोबर आहे. हो.
तर ते माझं आधीपासूनचं स्वप्न होतं की आपण ह्या क्षेत्रात आलोय तर बच्चन साहेबांबरोबर आपण कधी ना कधी काम करायला पाहिजे.
हां.
अनेक जाहिरातींच्या ऑडिशन मी दिल्या होत्या ज्या बच्चन साहेबांबरोबर होत्या, पण त्या वर्कआउट नाही झाल्या. म्हणजे शेवटच्या क्षणी असं आलं की अरे नाही, वो नाही हो रहा है. त्यामुळे त्यांच्यावर काम करण्याचं खूपदा योग येऊन पूर्ण नव्हतं झालं.
अरे रे!
म्हटलं काय म्हटलं काय करू, मला त्यांच्यावर तर म्हणजे असं आहे की एखाद्या म्हणजे क्रिकेटमध्ये मी समजा काम क्रिकेटर असेल, क्रिकेट खेळतो आणि मी सचिन आणि यांच्यावर नाही खेळलो किंवा लॉर्ड्सला नाही खेळलो किंवा वानखेडेला नाही खेळलो तर मग काय खेळलो क्रिकेट, असं जे असतं ना, तसं बच्चन साहेबांचं मी ह्या क्षेत्रात काम करतो आणि बच्चन साहेबांबरोबर काम नाही केलं तर मग काय मजा आहे.
सेट बाहेर राहिलास तू. हां, लॉर्ड्सला नाही खेळला तर काय क्रिकेट खेळला? हां. हां. हां.
That is a dream for me. तर म्हणलं काय, आणि हा नेमका ही संधी चालून आली आणि मी नाही म्हणण्याचा प्रश्न नव्हता. म्हणलं मी फक्त उभं राहायचं काम जरी असेल ना त्यांच्या बाजूला तरी मी करेन. मी त्यांना फक्त एक अट घातली, मला फक्त सांगा की त्यांच्या बरोबर आहे ना. ते म्हणले म्हणजे म्हणलं अनेकदा असं होतं की या मोठ्या स्टार्सबरोबर एस्पेशली की त्यांचे जे शॉट्स आहेत ना ते वेगळे घेतले जातात सोलो, आणि तुमचे वेगळे घेतले जातात आणि दिसताना ते असं वाटतात की एकत्र आहेत, पण ते तुम्ही एकत्र नसता.
सोलो. हां.
तुमचा क्लोज वेगळा शूट झालाय, माझा क्लोज वेगळा शूट झालाय, पण दिसतंय की आपण दोघं बोलतोय.
हो, हो. हो, हो.
तर म्हणलं असं नको, मला एका फ्रेममध्ये आम्ही <laughs> असलं.
हां.
तर म्हणलं काळजी करू नका, बालकी साहेबसारखे मोठे डिरेक्टर आहेत आणि त्यात अभिषेक बच्चनसुद्धा आहेत आणि मोठे बच्चन पण आहेत, सिनियर बच्चन पण आहेत.
हो.
तर तुमचं एकाच फ्रेममध्ये आहे, कारण त्या कॉमेंट्रीमध्ये तो कॉमेंट्री बॉक्समध्ये तो अख्खा आहे.
हो, माहिती आहे. हां.
तर म्हटलं प्लीज मला नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता, मी उडी मारली अक्षरशः.
हां. हां.
आणि तेव्हा तो योग, इतक्या वर्षांचं स्वप्न माझं जे होतं ते त्या घुमर ह्या चित्रपटामुळे माझं पूर्ण झालं.
हां.
मी म्हणलं आता मी त्यात का बेसिकली एडिट हा प्रकार खूप असतो एस्पेशली फिल्ममध्ये, म्हणजे मोठ्या मोठ्या लोकांचे खूप मोठे मोठे रोल्स पण चॉप आउट होतात.
हो, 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 हो. हो, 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 हो.
पण मग म्हणलं मला तसं झालं तरी मला हरकत नाही, पण मी आज त्यांच्याबरोबर काम केलं, शेकहँड केला, त्या माणसाच्या ऑरामध्ये त्यांच्या आसपास मला त्यांनी ज्या परिसरात त्यांनी श्वास घेतला त्या परिसरात मला वावरता श्वास घेता आला.
हां. हां. <chuckles> श्वास वावरता आला.
ह्याचं मला खूप मोठं भाग्य वाटलं, कारण it's a very very role model, like a god to all actors.
म्हणजे तुझ्या एवढ्या वर्षाच्या मेहनतीला वाटचालीला एक.
हो, मला वाटतं देवाने कुठेतरी ती प्रार्थना माझी ऐकली आणि त्यांच्याबरोबर काम करण्याचा योग आला.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.